भावनो, जय जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपण आहोत साष्ट पिंपळगाव या गावी गावामध्ये आणि या गावामध्ये जरांगे पाटलाचं एक आवडतं गाव म्हणून आपण याला म्हणू शकतो. या ठिकाणी जरांगे पाटलांनी उपोषण, आमरण उपोषण अ, केलेलं आहे. तर आता मोठ्या प्रमाणावरती सगळे जे गावकरी आहेत या ठिकाणी उभा आहेत, आपल्याला दिसतात आहे. पाठीमागं जरांगे पाटील येत आहेत आणि आपल्याबरोबर आहेत शिवशाहीर अरविंदजी घोगरे जे या ठिकाणी. वा वा वा, जय जिजाऊ. तर या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. तर शाहीर, तुम्ही मागच्या वेळेस आपण या ठिकाणी आलो होतो ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण चालू होतं. तर आता पुन्हा एकदा आपण मुंबईला निघलेलो आहोत. प्रचंड गर्दी या ठिकाणी, महिला या ठिकाणी दिसत आहेत या ठिकाणी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय. तर प्रचंड उत्साह या ठिकाणी दिसतोय. पावसाळ्याचे दिवस आहेत, गावाकडे शेतीकडे कामही असतात, तरीही जर तुम्ही बघत असाल तर आपला कुणबी करणारा समाज या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर जमा झालेला आहे. तर इकडं पण दाखवा सगळीकडं. आणि याच ठिकाणी जरांगे पाटलांनी यांनी उपोषण या ठिकाणी केलं होतं. कसा उत्साह आहे लोकांचा मुंबई जाण्यामध्ये?
मुंबई जाण्यामध्ये खूप असा उत्साह आहे. सकाळी दहा वाजल्यापासून पाटील अंतरवाली निघाले तेव्हापासून साष्ट पिंपळगावकर इथं पाटलांची आतुरतेने वाट पाहतात. पाहू शकता की अजून पाण्याने अन्न नाही, जेवण नाही त्यांचे, पण तरी खूप अविरत अशा उत्साहामध्ये उत्साहामध्ये महिला भगिनी पाहू शकता, लहान बालक, वृद्ध सर्व पिंपळगावकर इथं आतुरतेने पाटलाची वाट बघत आहेत.
आणि हे वाट का पाहत आहेत? कारण की एक एक मार्गाहून आपले पोरं जे काही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतील, नोकर भरती असेल, या ठिकाणी आपले पोरं खाली मागं राहत आहेत आणि हे सगळे आपण जाणतो. तर शाहीर काय बोला?
याच साष्ट पिंपळगावच्या मातीमधून दोन हजार एकवीसला खऱ्या अर्थाने आरक्षणाचा हुंकार याच मातीमध्ये चालला. तब्बल एकशे पाच दिवस जरांगे पाटलाचं आंदोलन चाललंय आणि त्या संपूर्ण आंदोलनाचं नियोजन या ठिकाणी आमचे मित्र नामदेव शिंदे यांनी अत्यंत भारदारप्रमाणे केलं होतं. त्याच आंदोलनाची पाळमुळं या साष्ट पिंपळगावच्या मातीमध्ये रवल्या गेली. आज तुमच्या गावाने सुरू केलेलं आंदोलन खऱ्या अर्थानं जगभर पोहोचलंय. काय भावना आहे सर आपल्या?
नाही, आज आम्ही साष्ट दोन हजार एकवीससाठी जे मराठा आरक्षणाचे आंदोलन चालू केलं आहे, आज त्याचा लढाव अंतिम टप्प्यात आलेला आहे. तर मी सर्व आणि आदरणीय जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली सदर लढा हा यशस्वी पूर्ण होतोय. आज मुंबईला जाऊन आरक्षण घेऊन आम्ही परत येणारच. सर बोलतोय.
खऱ्या अर्थानं मराठा आरक्षणाची ही ठिणगी आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्रभर पेटलेली आहे. आपण बघू शकताय चारही दिशांनी या ठिकाणी मराठे आलेले आहे. लोकशाहीमध्ये या देशामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही आहे का?
या ठिकाणी आपल्या गावचे सरपंच दोन हजार एकवीस साली याच भूमीतून आंदोलनाची सुरुवात झाली. साष्ट पिंपळगावने एकशे पाच दिवस आंदोलन केलंय. काय भावना आहे सरपंच आपल्या आज?
आज अ, आम्हाला असं वाटतंय की एकशे नऊ दिवस केलेलं जे आंदोलन आहे, ह्या आंदोलनाचं बीज खरं ह्या साष्ट पिंपळगावातून रोवल्या गेलं आणि त्याचा एवढा मोठा झाला, एवढा मोठा त्याचा मेरू झाला. माझं असं एक म्हणणं आहे की या गावातून जी जी तयारी झालेली आहे, जवळपास पन्नास क्विंटलची पुरी केली, यामध्ये मला आमच्या गावातल्या ओबीसी बांधवांनी, एस सी एस टीच्या बांधवांनी, परत जे मुस्लिम बांधव असेल त्यांनीसुद्धा खूप सहकार्य केलेलं आहे. या ठिकाणी जवळपास पाण्याचे एक लाख बॉक्स हे मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी वाटप करत आहेत आणि पुरीचं जे नियोजन आहे, एस सी एस टीचे बांधव समोर गेल्याच्या नंतर आपल्याला आढळल की ते लोक या ठिकाणी ते ज्या या ठिकाणी केलेली शिदोरी आहे ती शिदोरी वाटप करत आहेत. मला मा या ठिकाणाहून महाराष्ट्रासाठी एकच संदेश द्यायचा आहे की खरं जर पाहिलं तर कितीही लोक या ठिकाणी जातीवाद करत असले तर माझं एक म्हणणं आहे की जातीवाद खरा गावगाड्यामध्ये आणि गावखेड्यामध्ये कुठंच नाही आहे आणि तो आपल्याला या ठिकाणाहून प्रचिती येत आहे की आता आपण जवळच पाठीमागं पाहतोय, प्रथमतः गावाचा मान आम्ही एस सी एस टी बांधवांना दिलेला आहे. पा प्रथमतः जरांगे पाटील त्या ठिकाणी जाऊन जे काही जे आहे बुद्ध बुद्ध प्रतिष्ठान आहे त्या ठिकाणी जाऊन प्रथमतः नमन करतील आणि नंतरच या ठिकाणी महाराजांचा जो अश्वरूढ पुतळा आहे त्या ठिकाणी त्यांचं त्यानंतर त्यांना प-, पुष्पहार घालून त्या या ठिकाणाहून पाटलाचं जे स्वागत या गावाच्या तर्फे करण्यात येणार आहे. आणि या ठिकाणाचा हा सार्थ अभिमान मला आहे की या ठिकाणी साष्ट पिंपळगावापासून सुरू झालेला हा लढा आहे तर तो पूर्ण महाराष्ट्रात नव्हे भारताच्याही या आलेखावर लिहिल्या जाणार आहे. आणि या गोष्टीमधून आपण एकच पाहूया की हे जे बांधव आहेत आणि या पाठीमागे ज्या बाई बसलेल्या महिला आहेत, हे साष्ट पिंपळगाव दाखवून देत आहे की जरांगे पाटलाचे जे मावळे आहेत की ते किती शांतताने आणि संयमाने काम करून. माझ्याबरोबर शिवशाहीर आदरणीय घोगरे पाटलांनी या ठिकाणी यापूर्वी येऊन बरेचसे व्याख्यान दिलेले आहेत आणि आम्ही या ठिकाणी त्यांचा पोवाड्याचा कार्यक्रमसुद्धा घेतला होता. त्यांनी जी शिकवण आमच्यामध्ये घालून दिली या, या महिलाच्या माध्यमातून आपण पाहतच आहे की शाहिरांनी दिलेला जो एक एक संदेश आहे ते आम्ही गावकरी पाळत आहोत आणि तो संदेश या ठिकाणाहून आम्हाला पूर्ण महाराष्ट्राला दाखवायचा आहे की या महिला ज्या आहेत की आमचे जे बंधुतुल्य आणि आम्हाला गुरुतुल्य असणारे शिवशाहीर गोगरे पाटील यांनी जे संदेश आम्हाला गावातून दिले आणि जी शिवरायाची शिकवण दिली, शिवरायांचा एक एक मावळा या ठिकाणी दाखवत आहे की या महिलांच्या महिलांच्या माध्यमातून पाहतात महिलांच्या माध्यमातून पाहतात की तुम्ही या ठिकाणी आपण पाहूया आणि बोलूया की तुम्ही प्रथमतः आपल्याला मधी आपल्याला या महिलांच्या माध्यमातून आपण एक संदेश घेऊया की महाराष्ट्र आमचा किती परिपूर्ण आहे आणि साष्ट पिंपळगाव त्यासाठी खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. बोला.
दोन हजार एकवीसला याच साष्ट पिंपळगावच्या.